नमस्कार, आपलं raver मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. रावेर लोकसभा मतदारसंघासाठी निवडणुकीची तारीख 13 मे जाहीर करण्यात आली आहे आणि या पार्श्वभूमीवर आता सगळ्याच पक्षांमध्ये उमेदवारी जाहीर करणं, प्रचाराचं प्रत्यक्ष नियोजन करणं या बाबींची धावपळ सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षाने यापूर्वीच विद्यमान खासदार रक्षा खडसे यांच्या नावाची उमेदवारी जाहीर केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाने प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी काल पत्रकार परिषद घेऊन 5 उमेदवारांची नावं जाहीर केली. त्यात रावेरच्याही उमेदवाराचं नाव ते जाहीर करतील अशी अपेक्षा होती, पण रावेरबाबत जयंतराव पाटलांनी मौनच पाळणं पसंत केलं. कोणाला मिळेल रावेर लोकसभा मतदारसंघाची sharad pawar गटाची उमेदवारी? काय चाललंय ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या मनात? याबाबतचा आढावा आपण आपल्या आजच्या भागात घेणार आहोत. रावेर लोकसभा मतदारसंघाची जागा ही महाविकास आघाडीतल्या sharad pawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आलेली आहे, हे आतापर्यंत तरी आपल्यासमोर आलेलं आहे. तरी उमेदवार अजून जाहीर होत नाही. त्यामुळे काय चाललं नेमकं sharad pawar यांच्या मनामध्ये, याची आपण आज चर्चा करणार आहोत. कोणालाही आपल्या मनाचा थांगपत्ता लागू न देता आणि सगळ्या प्रकारच्या शक्यता गृहीत धरून त्याचा अभ्यास करून sharad pawar निर्णय घेतात असा आतापर्यंतचा त्यांच्याबद्दलचा अनुभव आहे. मग कोणाकोणाला उमेदवारी मिळण्याची शक्यता त्यांच्या मनात असेल, ज्या अर्थी अजूनही उमेदवारी जाहीर होत नाही? 4 किंवा 5 एप्रिलला ही उमेदवारी ते जाहीर करतील. मात्र तोपर्यंत कोण कोण इच्छुक आणखी या स्पर्धेमध्ये आलंय हे पण आपण आज बघणार आहोत. या स्पर्धेमध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील यांचंच. अगदी काल अखेरच्या क्षणापर्यंतही त्यांचं नाव आघाडीवर होतं आणि त्यांच्या नावाची घोषणा होईल अशी कार्यकर्त्यांनाही अपेक्षा होती. रवींद्र भैया पाटील यांनी जिल्हा परिषदेचे सदस्य, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अशी विविध पदांवर काम केलेलं आहे. सहकार आणि राजकारणातला त्यांचा अनुभव मोठा आहे. याशिवाय मुक्ताईनगरच्या श्री संत मुक्ताई संस्थांचे ते अध्यक्षही आहेत. एक शांत, मवाळ आणि सर्वसमावेशक अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मराठा समाजाचं कार्ड खेळण्याची शक्यता sharad pawar आहेत. त्या पार्श्वभूमीवर रवींद्र भैया पाटील यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त व्यक्त होत आहे. या सगळ्या स्पर्धेमध्ये दुसऱ्या क्रमांकावर नाव आहे ते भुसावळचे माजी आमदार संतोष भाऊ चौधरी यांचं. भुसावळचे माजी नगराध्यक्षही राहून चुकलेले संतोष चौधरी हे एक आक्रमक व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध आहेत. आपल्या नगराध्यक्षपदाच्या आणि आमदार पदाच्या कार्यकाळामध्ये भुसावळ शहरात केलेल्या विकास कामांचा दावा करत त्याची उदाहरणं सांगत आपल्याला मोठ्या संख्येने मतं मिळतील आणि 4 लाखांपेक्षा जास्त मतांनी आपण निवडून येऊ जर आपल्याला उमेदवारी मिळाली तर, असा संतोष चौधरींचा दावा आहे. त्याचबरोबर त्यांनी भुसावळमध्ये समर्थकांनी फटाके फोडून त्यांनाच उमेदवारी मिळेल असं चित्र निर्माण केलं.
मात्र गेल्या 4-8 दिवसापासून त्यांच्या नावाची ही चर्चा अलीकडे ऐकू येत नाही अशी स्थिती आहे. काल परवा आणखी एक मराठा समाजाच्या नेत्याचं नाव या स्पर्धेमध्ये आलं, ते म्हणजे रावेरचे उद्योजक श्रीराम पाटील यांचं. श्रीराम पाटील यांनी मागच्या 5-7-8 वर्षांपासून अपक्ष राहून कुठल्याही पक्षाशी संपर्क न ठेवता त्यांनी विविध प्रकारची सामाजिक, शैक्षणिक आणि अन्य कामं त्यांनी या मतदारसंघात केलेली आहेत. मात्र नंतर एक साधारण महिना 2 महिन्यांपूर्वी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या उंबरठ्यावर पाय ठेवला. त्यांचा प्रवेश झाला नाही, पण प्रवेशाची तारीख पण जवळपास निश्चित झाली होती. मात्र त्यानंतर त्यांनी मुंबईत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि त्यानंतर अवघ्या महिन्याभरातच त्यांनी उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar भेट घेतली sharad pawar यांची आणि आपल्याला उमेदवारी हवी किंवा मिळेल का याची त्यांनी चाचपणी केली. याचा अर्थ तेही आता या स्पर्धेमध्ये आलेले आहेत आणि त्यांचं नाव उमेदवारी मिळण्याच्या चर्चेमध्ये आता अलीकडच्या काळामध्ये आघाडीवर असलेलं दिसतंय. मराठा समाजातली आणखी 2 नावं ही raver लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळण्यासाठी चर्चेमध्ये आहेत. त्यातलं पहिलं नाव मुक्ताईनगरचे कंत्राटदार सोनवणे यांचं आहे. त्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे, त्यांचा संपर्क हा मलकापूर, मुक्ताईनगर, बोदवड, चोपडा, यावल या सगळ्याच मतदारसंघात त्यांचा संपर्क चांगला आहे. यामुळे त्यांनाही उमेदवारी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासह यावलचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील हे पण आणखी एका मराठा युवा नेत्याचं नाव स्पर्धेमध्ये सध्या येत आहे. असं जरी असलं तरीही ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी रावेरचे आमदार काँग्रेसमध्ये असलेले शिरीषदादा चौधरी यांना मुंबईत बोलावून त्यांच्याशीही raver लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा केल्याची खात्रीलायक माहिती आहे. काय आहे नेमकं शिरीष चौधरींना बोलावून त्यांच्याशी चर्चा करण्यात sharad पवारांच्या मनात काय आहे हे अजूनही सांगता येत नाही. रावेरचा लोकसभा मतदारसंघ मागच्या निवडणुकीत म्हणजे 2019च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडे होता. तो पुन्हा काँग्रेसकडे देण्याच्या काही हालचाली सुरू आहेत का याची शक्यता व्यक्त होत आहे. जर असं झालंच, कारण पश्चिम महाराष्ट्रातल्या 1-2 जागांबद्दल आणि भिवंडीच्या जागेबद्दल पण अदलाबदलीची चर्चा मधून मधून ऐकू येते आहे. रावेरची जागा काँग्रेसला सोडून देऊन पश्चिम महाराष्ट्रामधली काही जागा आपल्याकडे घेण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा काही प्रयत्न आहे का, अशी शक्यता यामागे व्यक्त होत आहे. त्यांच्यातल्या चर्चेतला तपशील जरी गुलदस्त्यामध्ये असला तरीही sharad pawar यांच्या या खेळीमुळे अनेक जण बुचुकळत पडले आहेत हे मात्र नक्की.
काँग्रेसचे आमदार शिरीष चौधरी हे स्वतः raver लोकसभेची निवडणूक लढवायला इच्छुक नाहीत, पण जर पक्षाने जबाबदारी दिली, पक्षाने त्यांना उमेदवारी दिली तर मात्र आपण हे आव्हान स्वीकारू, पक्षाचा आदेश पाळू अशी आमदार शिरीष चौधरींची भूमिका आहे. यामुळे काय निर्णय होतो उमेदवारीबद्दल हे लवकरच आपल्याला कळणार आहे. आणखी खूप महत्त्वाचा मुद्दा जो कदाचित sharad pawar यांच्याही मनात सुरू असेल त्याचा उल्लेख शेवटी केला पाहिजे. raver Lok Sabha मतदारसंघातलं भारतीय जनता पक्षाचं तिकीट म्हणजे उमेदवारी ही रक्षा खडसे यांना जाहीर झाली आहे, ही गोष्ट खरी आहे. त्याचबरोबर त्यांनी चोपडा, मुक्ताईनगर आणि जामनेर या तीनही तालुक्यात आतापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं आक्रमक प्रचारही सुरू केलेला आहे. या पार्श्वभूमीवर आता त्यांची उमेदवारी बदलेल किंवा अन्य कोणाला उमेदवारी भारतीय जनता पक्ष देईल अशी शक्यता आता बऱ्यापैकी वाटत नाही आहे. पण शेवटी राजकारण आहे. अजूनही भारतीय जनता पक्षातले काही रक्षा खडसे यांचे विरोधक शांत बसलेले नाहीत. जुन्या व्हिडिओ क्लिप टाकून का असेना रक्षा खडसे यांचे पक्षामध्ये झालेले वादविवाद, त्या कोर कमिटीच्या बैठकीमधले व्हिडिओ हे समाज प्रसार माध्यमांना देऊन त्यांची उमेदवारी कापण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षातला एक गट करतोय हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे रक्षा खडसेंची उमेदवारी कापण्याची शक्यता पक्ष कमी असला तरी राजकारणात काहीही होऊ शकतं हे गृहीत धरून sharad pawar यांचंही लक्ष या घडामोडींकडे असेल. जर रक्षा खडसे यांची उमेदवारी खरंच कापली गेली तर त्यावेळी raver लोकसभा मतदारसंघाची सगळी समीकरणं बदललेली असतील. अशा वेळेस खडसे परिवारातलाच एखादा सदस्य लोकसभेची निवडणूक लढवू शकेल अशीही शक्यता व्यक्त होते आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर sharad pawar पुरेसा वेळ घेतील. 4 किंवा 5 एप्रिलला raver लोकसभा मतदारसंघातला sharad pawar गटाचा उमेदवार जाहीर होईल अशी शक्यता आहे. तोपर्यंत sharad pawar पूर्णपणे या मतदारसंघाचा अभ्यास करतायत. इथल्या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना मुंबईत बोलवून त्यांच्याकडून माहिती घेऊन मतदारसंघाचा अभ्यास करतायत. नक्कीच खासदार रक्षा खडसे यांना किंवा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला सक्षम लढत देऊ शकेल अशा प्रकारचा उमेदवार शोधण्यामध्ये श्री sharad pawar गर्क आहेत हे नक्की. 50 वर्ष ज्यांनी भारतासह महाराष्ट्राचं राजकारण केलं आहे ते raver लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ठरवायला इतका वेळ घेत आहे, याचा अर्थ नक्कीच काहीतरी वेगळा विचार श्री पवार यांच्या मनात चालू आहे हे मात्र नक्की. कोण असेल उमेदवार हे लवकरच आपल्या सगळ्यांसमोर येईल. आपण सारेजण आपलं raver media हे चॅनल बघता, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर त्याबद्दल आपले धन्यवाद. केलं नसेल तर कृपया आमचं हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं अशी आपल्याला मनपूर्वक विनंती करतो. नमस्कार.